गुरु असे धरतरी शिष्य असे कुदळी, खोदिता खोदिता लागे बाबा परमरसाची उकळी.
हा वा वा वा.
आणि गुरु जर धरतरी बणो चेला कदाळी जावस, जत्रा खोदी सोत्रा ज्ञान आवस.
हाव हा तो हा जरूर जावस. हा जरूर आवस.
गोरमाटी राहणू छे ने जत्रा रात पडे ओतरा मुकाबला जोरे मावस.
हा हा किसा फेडा नेवळा गतीन महाराज.
आ आणि
हाव नाही. हाव
मुकाबला खेर सारूच पब्लिक बसारे सारू.
बस बस.
आ
हाव
पब्लिक बसारे सारू एम वे नी पाचशे दी एकरे कत सत्तर क्विंटल निकळ वन जमीन मांदाचा.
जमीन.
आ ही काय से एकडी पण पेट्रोल नाही
कोणी हमार पेक्षा उत्पन्न जास्त छे महाराज तारो.
उत्पन्न छे आज घणो आवरेज कमीच मार गाडी खर्चो ज्यादा कमाई कमीच.
काय कोणी काय कोणी करत थेरो बरोबर सर.
कहने अनिल
हाव
सुंदर असो विषय को महाराज.
वा
याडी बापेर सेवा केली तो जवानी मरजावच का लागो.
हाव कलागो.
हा याडी बापेर सेवा करेर काम छे ने याडी बापेन जोडाती कुठून लागस
वा हा ए तीन काही घोळ घाल रोज तू लोक बांधन कुठे आपले.
म कोणी कुठो रामराव महाराज कुठो युट्यूब पे बात झाली.
हा बापू तारतो.
शास्त्र पुरावा दे रो याडी बापेर मारो केरो ए ए पुरावा दे रो. शास्त्र पुरावा दे रोच
याडी बापेन मारो केरोच.
जोडाती मारो कस हनुई मत मारो.
बापरे जोडाती.
आणि जे मनक्या जोडाती मार मेले बिया क्षणोक्षणी करावा विचार.
वा तरावया पार भव सिंधू.
आ वरसाई माया सागर तरेनी तम क्यों भैया याडी बापेर तो सेवा करको तू आप किची मार.
हाव वा हा हा आपकी जोडा जोडाती.
हा आणि
वा जेन जोडा छी वो मारा केती
मारे एक भजन चो वाळे वाळ छ वाळे वाळे फरक छ वाळे माई वाळे हांगोळो छ एक हांगोळे भूत छ एक हांगोळे मा एक हांगोळे ती जीवन तरन जावस एक हांगोळे ती मनक्या मरण जावस.
वाळे हंगळो छ जरूर छ वाळ छ वाळे वाळे फरक छ. हाव भूत छ. वा शाबास र.
हांगोळो तीन प्रकारेर छ गुरु परिचिती आत्मपरिचिती आणि शास्त्र परिचिती.
हाव शाबास र.
हा सीता जरी बाणेन घोडो करेन रमी अग्नि कष्ट ले नाही पण राम ओन रे दिनो कोणी अयोध्या माई
वा हाव आई कशेन रे ती
काही दोष र सीतारो अंगारे माहिती निकळे अत्रा कांगार करत मन क्या वो अंगारे माहिती आहे तरी तांडरो काढो कोणी आहे द्या माहिती.
काहीच नाही. हाव हाव र. वा. शाबास.
आणि नरेंद्र मोदी काल कवडा जलवा किदो रामनवमी जन्मे रांग राम जन्मी रामे स्थापना करण मतदान सर होरिया.
हा बकम कीधो मोटो. हा देखो ने वर शाळा.
हा शेतारा बुरा दे हो जमाई लोखरा बुरावा दे हो.
वा.
वात कशी वेगळी आणि एक माटी तांडे हुशार एक माटी तांडे बिडी पिवन संडासेन जाव बिडी पिव पण डबलो वाटेन चू जाव
हा? हाव. हुशार. वा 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 वा. आणि संडासेन जाव. हा वन मला मत छेन डबलो चोरो जको.
वो धिचारवाळा डबलो चाट मारो ही मातो चलाय अब डबेन म चाट मारू कला
हा. वा. कुकरन कलागो.
संडासेन को बीडी पियर रे दिनो पहिले डबे ते हात पाणी लिहितो आणि पच संडास भेटो
हा. रे दिनो. हा. अरे बाप रे, ये तो वलटो ये मारे हेको लागो.
पच संडास सांभाळन तो ना तू लोकून डेरिंग मार रो मारात राखो हुशार केला मोदी फेल चकला मारुड्या मन चार जण डबो चाट मारो तो कला मार डबेन चाट मारो कला अरे क करण केला गो रोज बीडी पिऊ गला संडास पे डबो चू जाव कला आज कला गो संडास बेसे रागत पाणी लेलो डबेन फेक दिनो कला.
हा बरं. काही केरो म्हणजे काही किदो कला तू. अरे तो किदोच काही म्हणजे म्हणजे कुकरन कला गो. हा. लगोल्ड आवाज कला. बाप रे कला गो काचच याळा किदो कला.
हा लोक केरे तार प्रसाद कला हमें.
हा बरं. संडास बेसेरा हातमाय लेल दो आणि पण संडास भेटो.
हा अंगाडीच पाणी लेल तो हा तो तार प्रसाद कला खामने और प्रसादी कटली दे बंदीम ले जान झाडेन बांधन.
वा वा प्रसादी वसल्ली म्हणा गिरवन.
हा कर आणि शेतारा बुरावा दे हो लोघरा बुरावा दे हो.
हा. वा.
ए रामदेव मारो यारी बापे नाही मारी मुक्तावादी रावो दुनाई ए भिया चांगदेवा कोरो जा रो पुरावा दे रो.
ए भिया. आहा.
नामदेव सोपान निवृत्ती मुक्ताबाई मारे कारण चांगदेव मारो कोणी तो कोरो रेगो मनक्या नुगरा रेणू कोणी गुरु करलेलो गुरु करावा बळकट त्याचे धरावे मनगट मत गुरु करो छादळान मरियो मने मामळान.
वा. शाबास र. हा गुरु करलेलो. वा वा वा. हा हा. जरूर. वा रे वा वा वा.
आणि नानकीस वात कु आवडीक वाच धनगरेर बकरा ग मागो धनगरेरो आओ आणि जंगलेम चलो गो बकरान डाडी फुटरी जनावर काळ्या बोळे जळाम सुतो वेरो आणि बकरा ती पग मेलन उचे ती पालो खारो जना जनावर पूछो बकरान तू कुणची के लागो तू कुणची
हा. कनी क क. हा हा. बकरा गमागो. वा. हा हा. फुटरी फुटरी. हा. खारो. वा. हा. हा.
मग बकरा चुकला को.
ए हनु कोणी को बकरा म्हणजे दिला पूछो तू कोण शिकला?
हा. मग वाघ चुकला.
मग काळ चुकला.
अरे बापरे.
मग पच वाघ बकरान पूछो मग महाकाळ चुकला.
काळ चुकला. तू कोण छे? बापरे.
मग कोण चू किम आयो मार बापन माराडी वाया हे कला दोडशे वरच बालबच्चाच कोणी हेकला माराडी
महाकाळ. ओ बचेत कतरा वर
गचा प्रतो आगेर मधवसान काढतो तो मग बोली वांग काहीच जगो एटीएम एम छोतरा काढले रो बँकेમાં आवाज कते ती खाते नाकच कोणी कसे पूछी तू हा वसो पूछच मत काढ ना खर्चेरी करतो.
विचारणो काम छ मारो. विचारू लागे नी.
आणि पचवन वाघ पूछो तू महाकाळची पण आयो कशान कलाग मय मलकेन यर सर्व आय लागो की मारियाडी एकशे एक वाघ कबुलीच कला काटेन वाघाई
हा. वा. बापरे.
पण कतरा शंभर काटना केला एक कमीच करणं आहेच कला एवढी. मग वाघ उठन जवा ढाटो आ मारो नंबरचे का लागो
नंबर. वा.
मारो नंबर अंग साळ्या मळो साळ्यान काय ज्ञानचा मामा किमदारो का लागो अरे थास कला महाकाळा ए मग काय सोपा तू काय कला सार्रात सोवणी का लागो चाल मारला कला मध्ये कुछ महाकाळ्या साळ्यान वागेर पुछडी बांधे गाठ अंचल्यान बकरा खडक्या वगाडो बकरा केरो मग केरो कला धासगो पण ठिकल लायक लागतो ठिकल लायक लागो आन वाघ मार बार हातेर बरारी मारो साळ्यार दिदात निकळ रे दस किलोमीटर जान वाघ दिटो साळो मग धासरो चुकला आणि हासरोच येर जीवे ती खतम वेगो साळ्या
छ. हा. वन काही ज्ञान. काही आहे गो. हा. वा. हा हा. हो गाणं. अरे वा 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 वा. आचो लायक. हाव. हा हा. वा. हा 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 हा. वेगो वेगो साड्या.
आओ आणि पण वाघेकन बकराकन मातोर बकराकन काय केरोच एके ओरडाम पाणी पिवचो वाघन बकरा तुम सर्कल देखते हो
हाव. वा. शाबास. मातोर. बकरा होंडा. शाबास. वो बकरा होंडा की डायरेक्ट शिंगरवन.
हंडा कोणी रे आवडाक रिंग मास्तर कन डंडार
हा. वा.
आ प्राणीन कळ जाणीव आ शेदारा बुडा दे रो बुडा दे रो चांगदेव कोरो कारो
हाव. हाव रे. वा वा वा. कार. हाव.
गर्व आव कळोच कोणी आ कोण का कोणी कळो छोचो मिनार समाधी जागा आत्राक पाणी नाक मर्दा जीवते करणं आत्री विद्या जना ज्ञानेश्वर महाराज होते ना आयो होते म्हणजे एक राजा रोरोवर कतरा मरगो तो पण राजान पूछो तू का मर रो रोज केला मार कतरा मरगो केला.
वा. हा. हाव. कार. शाबास. हा. वा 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 वा. हाव. आयो. आयो. शाबास. हा मार कतरा मरगो कला. वा वा वा.
आज भी मुंबई पुन्हा जो तू कुत्रा पच्चीस लाख गाडी कुत्रा अशी गाडी ती सुपर गाडी.
हाव. गाडीच गाडीच. हाव. वा.
आणि एक टावेल परभाती मुंडोलूया एक दोपेर एक साथ तीन टावेल एके कुत्रांचं भाऊ एके दनेम
तीन टावेल एके कुत्रा एके दनेम खाणो कतरा केवल
पार्लेजी कुत्रा खाईने
खाईनी पण मन क्या खारोच हा वा वा वा
मनक्या खारोस कुत्रा पार्लेजी खाई दूध तपाशे कुत्रा पियेनी
पियनी पण मन क्या तीन बाटी बर्बादी चुरण खारोच हा
हा आणि बोर्डे लकन कुत्र्यापासून कतरा झोरिया कतरा आओ पण अनिल कतरा वळो कोण बाटी लेन गो कोण आ ई नामदेव महाराजन कळो जना पांडुरंग कुत्रा बळो जन नामदेव महाराज घेर कचोळी लेन गो देवा नुसती नका खाऊकला ही भक्ती करे कळो पण चांग देव कोरो रे गो खरं मुक्ताबाई पगे मातो मेलो काय केरो तू अनिल
सावधान वा जोरे आप वा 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 हा नाही कोण रे वा हा हा ए हा वा कोरो रे गोरे शाबास का रे
ए भिया आशा म्हणजे सरतारी यारी लो बाबा बाबा राजा वाडिया भाई भेने रो माया वेरो ए शेठ अनिल आशा म्हणजे लोभ आशे मारल्याचे काय भावाचे लग्न बहिणीशी लावावे
ए भैया ए हा हा माय पाप पाप होत नसे चरण वंदावे बाये काचे
ब्राह्मणाच्या दारी गायीशी वधावे अरुंद करावे गाढवाचे.
आहा गाढवाचे का
का केरोच गदार पगू पडो करण कस दी गदार दी कमारे कन दी गदार दी नानकीस बात ओमारी एक गदा नोकरीन लागतो.
शाबास दिगदार गदार हा ओमैरो
हा एक नोकरीन एक रे गो घर दवाळी सुटीम गदा आयो जन घरेर कुकेरो निर नोकरी वाळो मन क्या तो संडरच के लागो
लागो एक रे गो आयो हा खापी राहण लत्ता लटरच का लागो
आणि तू दुबळो काय रोची अबे एक लागो मन पन्नास हजार रुपया बिनाच के लागो मन पण हमार सर्कले में एक कुंडी कला और उड्यांग श्रीदेवी फेल सकला वो कुंडी चालच कला तारे आणि रिंग मास्तर आवाज कला गो ये लड़की तार पर से गिरेंगी
हा वा वा पन्नास हजार मिनास शाबास तारे प हाव अन्य गधे के साथ उसकी शादी होएगी.
मग उच वाट करो कला छोरी आज शंभर वर्ष के पण तारे पर हेट पडे नहीं मार सोबत काही वाया वोती मसू कारो
मन काय वो ती मसुकारो काळजी काळजी
मनक्यान चक खाय पियनच पण मनक्या का सुका
हाव काळजी ती
चिंता से चतुराई दुख से घटे शरीर पाप से घटे लक्ष्मी.
घटे शरीर हा कह के दास कबीर
काही कमीच तू सटकावेस नाही काही सटू माई माईच खारीच माई माईच खारीच काय खारीच.
मला हाव काळजी
अस्सी वर्षार डोकरान चिंताच डोकरी मर जाय तो वरूच रो करत दी एकर नामी करू चुकच कोई देते भी
कसे हाव वा कसे आज काही मेडिकलचं काही वर सर मेडिकलचं काही मग हाव
कतू वन पण चिंताच वन पण करण अनिल चकलबारी काम छ खरो काही छे नी आपण रावणे दिठे कोणी सीताही दिठे कोणी आपणच सीता आपण बरोबर वगाला आणि आपण रामबळे जावा.
चिंताच हाव वा छेनी रे हा वा आणि आपण रामण जावा शाबास सांभळो ए नामेन छेनी खटान छेनी हा नामेन छेनी बाबू घर परत डुर डुर करेच.
सारी देश रामायण सांभळो कोई राम बने लक्ष्मण सीता रावण
हाव हाव नाही रे
खर परत पण रावण बने तो बने सुधो रेणू नी कैक देवर भोजाई फारकती कर नाखे देवर दिटोन भोजाई दिटो मग राम लक्ष्मण वनेन के रावणे रामेनच वनवास लक्ष्मणन सीता नर पण एकदम राम पूछो लक्ष्मणेन लक्ष्मणा तार वैनीर कानेमाईर कुंडल कच्छ तार वैनीर कानेमाईर कुंडल कच्छ
आचो रेणो हाव करना के हाव शाबास नर नर हा काही को आओ हा जना लक्ष्मण को रामेन भिया कला को मर वहिनीन कला नके कन दिवस देखोच कोणी
लक्ष्मण को आबे ताणी वन कच देवा
हनुमान कद जाई
गोरमाटी कुणची टांडेम जो तू होळी पंधरा दन रे मारी होळी वान
हाव वा
मारो भाई आभाला ना काही केली काही केली तू चलो गो तो मोपऱ्या कमी देनी मन छडाये ना नानक्या कोई आये
काही के नी हम्म कळस तो कसे नाही तम कळणी करे लोक कसे भरी
देवर वेगे लक्ष्मण आणि सीता आपली काही गीताच काही आली
शाबास ए आपली वाचे गीताची हाव
सीता अंगारे माहिती आई हा तरी रामेन कदर कोणी आई आवडी मोठ आहे त्या पण ओम डिलेवारी कोणी हुईवर काही करीची छोमीना वनवास ओवडी आणि आताही कोणी इच्छा पूर्ण कारण अनिल रामायण सारी जग सांभळे पण बाबा संत उचक संजू पवार आणि बळराम पवार हा संजू भाऊ पवार और सामुती एकावन्न आणि बळराव भाऊ पवार और सामुती एकावन्न दोही सामुती एकशे एक रुपयावर मानधन आहे.
हा पण आतरा फेर बाद में शाबास हा हा शाबास काय हाव शाबास हाव र वा हाव र
पार्टीवर अत्यंत आभारी. चालू विषय सुरुवात करणं अनिल कार्यक्रमेरो जे रूपरेषाच आ जीवनेर कार्य सफल करे सारू जन्म सोने सरीक बळोस हा बाबा छेनी आकाशा छेनी र बेटा धरती छेनी आकाशा छेनी र साधू धरती छेनी आकाशा छेनी रसेना
हाव वा हाव शाबास र मळोच मळोच वा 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 हा.
ए पार्वती तो पुसा समुना
अरे भाई
निराकारी पुनर
ए भिया
सगुने मा दोई तिसारो भगवान छेनी आकाश छेनी नबेना दया नव्हती माया नव्हती नव्हते त्रिभुवन पाराबती पुषे संभुला निराकारी कोण सगुणामध्ये आपण दोघ तिसरे भगवान.
आहा भवन कोण जरूर.
सुभाष बाचू राठोडे भाऊ समुती एकावन्न रुपये मानधन आहे. प्रधान गरदाल पवार वो भाऊ समुती एकावन्न रुपये मानधन आहे. आणि देवीदास राजाराम पवार हे भाऊ समुती एकावन्न रुपये मानधन आहे. अत्यंत आभारी भाऊ.
हाव
તમે નાતરાજ કેर छ तम खानदेशे माहीर नाम जर તમારો चारी कोणाल ले जायर भी तो कोई शंभर पन्नास दो यूट्यूब पे તમાર नाम जाओ आणि તમાર पिसा તમે होटोही मळ जाय.
हा तो हा तारी तारी आली सोगने दी के दिस काय वापस दे दिस
मग कोणी केरो अरे हाव पच पण तू नाम कत जाय थेट पौरा देशे ना.
युट्यूब है. हा हा
हा चाळीस गाव खानदेशन काही लोक पिसा दिने बडा.
ल बा ल
नगराज गरब्रू पवार ये भाऊ सामुती एकशे एक रुपया मान मानधन आहे.
दे दाता दे दाता.
हा તમારું નામ એવું पिसा हा टाइम आहे कोणी आणू रे लाग रे.
हा पिसाला पहिले हो.
अरे हाव थांबनी. नाना मकराम पवार ये भाऊ सामुती एकशे एक रुपया मानधन छ.
हा
धने केळू मकराम साहेब ना एकशे एक रुपया दिनो भजनाना.
हा आणि देव तो रातभरी बोलत महाराज.
शाळा शिकायच बापू नाती पोते ना एकदम रिस सिटी माही जाना.
अरे वा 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 और
ए भिया ईज के जाऊ मारे समाजे ईज के जाऊ ठाणे वाले ना रे. शेती जर एरिकेशनेर केळा साठा जांबा ते तो शांत भेना ने तो मोदी हातेम शेतकरी मरगो भेना.
वा हा हा
दस हजार सोयाबीन चार हजार लाय जना शेतुरी वेचना के जन किदो बारा हजार भेना.
वा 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 शाबास रे.
आप कान तुरी चक चलेगी सात आठ दी चार पोता हुई भेना. घडी के आठे पण घडी के नवे पण घडी पण छोये पण.
वा हा
ए भैया रुएर तो केर काम छनी जना.
वा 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 वा
शेतीम काही पुरे नी के जाऊ चू सेना.
बस काही व्यसना का काही से
छचार शिका नोकरी लगाव भेना.
न लागे तो काही कर्या
ओर घर गाला करन जेता भाया सेवा भाया रामराव महाराज पाणी भरेवाळो छा ध्यान रखाडो मारवा देव ना.
महाराज.
हा.
ओढी लागच काही मको थजार तार सामू.
चक लागत आताही लागायचं.
वो वेसनाकच वावर घेवर लगा मको ओढी तू.
वावरा वेचो करून कोणी केरो मग शाळा शिकाव छचारून पहिले आणि लगाव.
हा. अन लगाव. कत लगाव आप गिटी फोडेन.
मार माती आपण गीती फोडेल लगा काम छे नी.
मको गिटी फोडेन काही. हा.
फक्त खरवात के जाऊ तू तमेन शिक्षण ही वागण्यार दूधच आणि यरमाईच खर कमाईच बिया.
काही. हा. और.
जर घर समजा पचास एक एकर विय आणि साटा गिटा केळा गिळा विय ओढून तो लेणो छे नी.
हा. हा हा.
आणि जर खल्डी बल्डी विय बाटी खान जाय रागत रोजडा खाजा ते विय और काही खरोच.
हा. वा.
आणि वसो गोरमाटी वावराचच विय दस लोक पण जे काय रेगेत पचास अंदर तो खागी यार आधे रोजडा डुकरा भडा गेली है हलके तारेपर्यंत कुदी मार्गे हवी है.
शाबास. हा बर. हा.
आणि हा भजन टुटो की जाय उदुडा को खाले निकळ जाय. हा हा सजनी ऊच केरो मग તમારે ચહેરા ભજને કે દકારો કોની મન ફોન ચાલુ છે અને હાકાર ચાલુ કરી મેલે.
हा.
હા હો હા ઢોરો.
हा जी बघा.
હા હા ગોરમાટી જીવને એમ ઈચ્છ રેગે જન ડુકરા રોદડા સમાળો ચલે જન સાટા તોડો બાબો હેરસારું કે જાઉં છું ખર કમાઈ શિક્ષણ બાલ બચ્ચાને છોરીને શીખાવ ईच खर कमाई जेती छे ની જે અનાડી છે ઓન તો ચાટન જ ખા ગેલો ચાટન જ ખાધા કતરાય હોશિયાર રે કતીન કતી કોનામ ઘાલચ ઘણો ન પાસતો ન માનતો ઠાણેમ તરી ઘાલી ઓપર તાવો તરી ઘાલી ઓર ધુરા તરી ફોડીએ ઓર છોરી હાથું ચાલો ફારકત તરી ફાડીએ
हा. वा. हा. हा. शाबास. वा वा वा. हा बर. हा ने. वा वा वा. हा. घालचच. हा. हा ने. हा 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 हा. हे पूर्व पूर्व अभ्यास महाराज.
અતરા કરच કરમાં ટાઈમ વેગો આની અણુરે લાગે રે.
हा.
जय जय भारत, जय सेवालाल.